नमस्कार मंडळी, सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये आपल्याला अपेक्षित असा जो ट्विस्ट म्हणजे सावलीच्या आवाजाचं सत्य आता खरंच मालिकेमध्ये पुढे येताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या रंजकदार अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्याला पुढच्या भागात असं पाहायला मिळतं की सारंग आता सारंगसमोर सत्य येताना आपल्याला दिसणार आहे, तेही तिलोत्तमाच्या आणि चंद्रकांत रावांच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी. त्या दिवशी अचानकच अशा काही भयानक दोन घटना घडतात की ज्यामुळे आता शिवानीचा खरा चेहरा सारंगसमोर येतो आणि त्याच्या त्या पार्सलचा जो शेवटचा बॉक्स मिसिंग असतो, ज्या वेळेला सारंग तो शोधत असतो तो तो सारंगला सापडतो आणि जेव्हा आता तो बॉक्स घेऊन सारंग हा त्याच्या घरी ब- येत असतो तेव्हा आता तिलोत्तमाच्या बड्डेमध्ये सगळेजण तिथं आलेले असतात. आता आपल्याला असं पाहायला मिळतं की शिवानी, अहिल्या, दिशा सगळेच लोक तिलोत्तमाचा बड्डे सेलिब्रेशनमध्ये आलेले असतात. आता मात्र यावेळेस तारा तिलोत्तमाच्या बड्डेमध्ये गाणं गाणार असते. तिला सगळेच लोक आग्रह करतात की आज तारा तुझं एक गाणं होऊन जाऊ दे आणि मात्र आता तारा इकडे गाण्याची तयारी करत असते आणि अचानकच अचानकच आता तिथे सारंगची एंट्री करून जेव्हा सारंगची नजर सावलीला शोधायला भिरभिरते आणि सावली तिथे कुठंच दिसत नाही, त्यावेळेस मात्र सारंग वरती जातो आणि त्याच वेळेस मित्रांनो त्याच वेळेस सारंग हा वर जाता क्षणी सावली गाणं गात असल्याचा नजारा बघून सारंगला खूप मोठा धक्का बसतो आणि तो इतका हादरतो. हे सगळं भयानक सत्य घेऊन आजपर्यंत लपून बसलेली सावलीचे हे सत्य आता सगळ्यांच्या समोर येणार आहे. तर मंडळी, आपण असं पाहतोय की शिवानी आणि ऐश्वर्याने सगळ्यात मोठा डाव खेळलेला असतो. ऐश्वर्याने शिवानीला सांगितलेलं असतं की सारंगला असं काही अडकवायचं की जेणेकरून जेणेकरून हा मेहेंदळेचा सारंग शिवानी कारखानीस हिनेच सोडवला पाहिजे आणि शिवानी कारखानीस फक्त हिचीच मदत सारंगला झाली पाहिजे असं त्याला अडकवायचं असतं. सारंगला चारही बाजूने गोत्यात आणून कोंडी करायची असते. सारंग तुझा होईल आणि इकडे त्याच्यासाठी आता मोठा डाव या दोघींनी खेळलेला असतो. प्रेक्षकांनो, आपण पाहतो पण इकडे जगन्नाथ एवढा हुशार, त्याने जेवढे जेवढे सारंगचे प्रोडक्शनचे बॉक्स बाहेर होते ते सगळे बॉक्स आणण्यामध्ये त्यांना यश आलेलं असतं. आपण असं पाहतो प्रेक्षकांनो की जगन्नाथजींनी पूर्ण ताकदीनिशी सगळे डोकं वापरून आपले सगळे ते बॉक्स जे होते ते वापस आणण्यात खरंच मस्त यश मिळवलेलं असतं. आता ते यशस्वी झाले खरे, पण ज्यावेळेस बबलू म्हणतो की एक बॉक्स कमी आहे त्यावेळेस मात्र एक बॉक्स गायब आहे असं म्हटल्यावर सगळ्यांना टेन्शन येतं. जर आता जर त्या बॉक्समधली क्रीम कोणी लावली तर पुन्हा लोकांच्या समोर आपला खराबा होईल, प्रोडक्ट खराब आहे असं नाव बदनाम होईल, असा विचार आता सगळ्यांच्या डोक्यात येतो आणि ताबडतोब तो बॉक्स शोधायला आता नील, सारंग, जगन्नाथजी हे सगळेच प्रयत्न करत असतात. इकडे मात्र आता तिलोत्तमाने सारंगला रागाच्या भरात दोन टार्गेट दिलेले असतात.
आणि काहीही करून माझा बड्डे झाल्याच्या दुसऱ्या दिवशी मला राजकुमार माझ्यासमोर पाहिजे असं तिलोत्तमाने सारंगला सांगितलेलं असतं. आणि त्याचबरोबर इकडे आता दुसरा बॉक्स सापडत नसल्यामुळे दुसरा बॉक्स काहीही करून लवकर शोधा आणि ते शोधणं गरजेचं आहे. नील सारंग आता तिलोत्तमाच्या बड्डेकडे दोघांचंही काहीच लक्ष नसतं. हे दोघेही त्यांचे काम करायला बाहेर जातात. आणि ज्या वेळेस इकडे आता तिलोत्तमाने तिच्या बड्डेसाठी अहिल्या पारूच्या फॅमिलीला इन्व्हिटेशन दिलेलं असतं. तिलोत्तमाच्या बड्डेसाठी सगळी तयारी करून दिशासुद्धा तिथे आलेली असते. आणि इकडे आपण पाहतो तिलोत्तमाच्या बड्डेमुळे शिवानीला सुद्धा तिलोत्तमाने इन्व्हिटेशन दिलेलं असतं आणि शिवानीसुद्धा मस्त तयार होऊन तिकडे आलेली असते. आता सावली ही शिवानीला बघते आणि त्यावेळेस सावलीला मात्र धक्काच बसतो. आता सावली शिवानी समोरासमोर येतात आणि ती म्हणते, तिलोत्तमा मॅडमच्या बड्डेमध्ये काही विघ्न येऊ नको म्हणून तुम्ही आलात ना, बरं झालं. आणि ते ऐकताच आता शिवानीला धक्काच बसतो आणि सावलीने म्हटलेलं असतं की तुम्ही आलात पण तिलोत्तमा मॅडमच्या बड्डेमध्ये विघ्न यायला नको, नाही का. इकडे आता सारंग त्याच वेळेस बाहेर गेलेला असतो अंधारातून. आता सारंग इकडे तिकडे काही मिळते का बघत असतो. त्याच वेळेस प्रेक्षकांनो इकडे आता सारंग हा रस्त्याने जात असतो. त्याच वेळेस आदित्य गाडीवरून पडतो. सारंग त्याला बघतो आणि आदित्य अशी आवाज देऊन त्याला बोलतो. आणि काय इकडे आदित्य कुरिअर बॉयचं काम करत असतो. सारंगला ते बघून पहिल्यांदा शॉकच लागतो, पण तो गडबडीत काही विचारतही नाही आणि आदित्य काही उत्तरही देत नाही. आणि सारंगच्या असं लक्षात येतं की आदित्यच्या त्या कुरिअरच्या बॉक्समधून जो काही बॉक्स खाली पडलाय तो नेमका त्याच्याच त्या रूपम कॉस्मेटिकचा जो शेवटचा बॉक्स असतो ना तोच असतो. आता मात्र सारंगची पक्की खात्री पटलेली असते आणि सारंग तो बॉक्स घेऊन सरळ घरी निघून येते. आता इकडे आपण असं पाहतोय प्रेक्षकांनो की तिलोत्तमा यांच्या घरी मस्त ताराच्या गाण्याचा प्रोग्राम ठेवलेला असतो. तिलोत्तमाने तिच्या बड्डे निमित्त ताराला गाणं गायला सांगितलेलं असतं आणि त्यासाठी तारा सगळी तयारी करते आणि सावलीला म्हणते सगळी व्यवस्था कर आणि व्यवस्थित गाणं म्हण, सुंदर गाणं म्हण. आता घरामध्ये कोणी नसताना पटकन सावलीला गाणं तयार करायला सांगते आणि सावली आता वरच्या रूममध्ये जाते. इकडे मात्र तारा सगळी स्टेजवर व्यवस्था करून स्वतःसुद्धा स्टेजवर माईक घेऊन उभी असते आणि आज शिवानीसुद्धा ताराचं गाणं ऐकायला खूपच उत्सुक असते असं बोलून दाखवते. त्यावर तारा मात्र खूप खुश होते आणि आज तुझा खरा आवाज मी ऐकेल हे ऐ बोलल्यावर तारासुद्धा खूप खुश होते. आणि मग काय, काहीही करून आज तिलोत्तमा मॅडमच्या बड्डेमध्ये सगळ्यांना इम्प्रेस करायचं असा विचार आता इकडे तारा करत असते. ताराने सावलीला एकदम चांगलं गाणं म्हण अशा सगळ्या वॉर्निंग दिलेल्या असतात. तेव्हा मात्र ठरल्याप्रमाणे ताराला वरच्या बेडरूममध्ये जाऊन सावली आता अखेर तिच्या आवाजात गाणं म्हणू लागते. तर काय इकडे गाणं चालू असताना आता तारा गाणं गाते, सगळे मंत्रमुग्ध होऊन ताराचं गाणं ऐकत असतात. शिवानीसुद्धा तिचं गाणं तिचा आवाज ऐकून खूपच इम्प्रेस झालेली असते. चंद्रकांतराव तिलोत्तमासुद्धा खूप खुश होऊन गाणं ऐकत असतात. चंद्रकांतरावांच्या त्या बड्डेमध्ये आलेले सगळेच पाहुणे मंडळी खुश असतात. ज्या वेळेला सारंग आता त्याच्या कारमधून घरी येतो, सारंग त्याच्या कारमधून घरी येताच इकडे आता समोरचं ते भयानक दृश्याचा नजारा बघून सारंग पटकन विचार करतो की सावली कुठे.
मला सावली दिसत नाहीये, हा बॉक्स मला सावलीकडे द्यायचा. आणि समोर आता तारा गाणं गात असते. सारंग मात्र ताराच्या गाण्याकडे लक्षच देत नाही. सारंग आजूबाजूला बघतो, सावली कुठे दिसत नाही, सावली कुठे दिसत नाही. त्याची नजर फक्त सावलीला शोधत असते. तेव्हा आता गाणं चालू असल्यामुळे सारंग कुणालाही डिस्टर्ब न करता डायरेक्ट वरच्या रूममध्ये त्या बेडरूममध्ये बॉक्स ठेवायला जातो. सारंग हा पुन्हा बाहेर जाऊ लागता. शेजारी असलेल्या ताराच्या रूममध्ये सावलीच्या गाण्याचा आवाज त्याला ऐकू येतो. आता इथे कोण गात आहे आणि हा आवाज एवढा स्पष्ट का येतोय असा विचार करून सारंग दरवाजा ढकलू लागतो, तर दरवाजा आतून बंद असतो. आता मात्र सारंग पटकन पाठीमागून शिडीने वर जातो, खिडकीतून पाहतो तर काय, चक्क त्याला सावली गाणं गात असताना दिसते. आता मात्र त्याच्या पायाखालची जमीनच हादरते. खिडकीतून सावली गाणं गात असल्याचं तो बघतो. तो नजारा बघताच तो आता इतका शॉक होतो, त्याला खूपच मोठा धक्का बघतो आणि सारंगला सगळ्यात मोठा धक्का बसून सारंग हादरून जातो. आणि आजपर्यंत आजपर्यंत तारा गाणं गात नसून ताराच्या आवाजात सावली गाणं गाते आणि खरा आवाज ताराचा नसून सावलीचा होता हे धगधगतं सत्य समोर आलेलं असतं. सारंग समोर आता तर सगळं सत्य आलेलं असतं. सावलीचं ते गाणं कसं सगळ्यांच्या समोर आणतो आणि सावली खरी गायिका आहे हे सत्य आता सारंग कसा पचवणार आणि आता घरच्या सगळ्यांना कधी हे सत्य उलगडणार हे सगळं पाहणं खूपच रंजकदार ठरणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेचे डेली अपडेट आणि नवनवीन ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.